कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हकालपट्टी झालेली आहे, अ, पक्षाकडून अ, काढून टाकलेला आहे. ऍक्टिंग करण्याची अ, सवय आहे दोनों भाई भाऊ बहिणीला. बीडचे जे मुलाबाळा शिक्षित आहे, जरी इंजिनियर हो आहे, डॉक्टर आहे, फार्मास्युटिकल इंजिनियर आहे, तरी पण त्यांना मुंबई आणि पुण्यासारखी सिटीमध्ये पाच हजार रुपयाची नोकरी मिळत नाही.
माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी karuna munde आमच्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, धनंजय मुंडेंचा काल राजीनामा झालेला आहे, मात्र तो राजीनामा जो आहे तो आरोग्याच्या कारणास्तव दिला असं धनंजय मुंडे बोलतायत आणि अजितदादा बोलतायत नैतिकतेच्या मुद्द्यावर. तर आपल्याला काय वाटतं, हा राजीनामा नेमका कसा झालेला आहे?
अ, हकालपट्टी झालेली आहे, अ, पक्षाकडून अ, काढून टाकलेला आहे. रा नैतिकता जरी असती तो शपथ घेण्याचा पण त्यांना अधिकार नसतो. जसे की काल पंकजाताईने सांगितलेलं आहे की धनंजय मुंडेला शपथ पण घ्यायची नाही होती. काय कारणामुळे? क्योंकि शपथपत्रामध्ये जे खोटी माहिती दिलेली आहे, माझे मुलाबाळांचं नाव दिलेलं आहे, माझं नाव नाही दिलेलं आहे, जो कोर्टामध्ये अम, अ, ते केस चालू आहे त्याचा जिक्र कुठेही नाही केलेला आहे. तो ही सगळी गोष्टी बघून आणि जसे परलीमध्ये आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, ॲडव्होकेटसोबत त्यांचे गुंड लोकांनी मारहाण केली होती आणि अ, तुम्ही बघितलेलं आहे की खूप बूथ कॅप्चरिंग करून दोनशे बूथ कॅप्चर करून ते निवडून आलेलं आहे. त्यांना अधिकार नाहीच होता शपथ घेण्याचा, तरी पण घेतली. मी तो सत्तावीस अकरा दोन हजार चोवीसला राहुल नार्वेकरजीला राज्यपालकडून निवेदन दिलेलं आहे, अ, इलेक्शन कमिशनरकडून निवेदन दिलेलं आहे की ध-, धनंजय मुंडेला अधिकार नाही आहे शपथ घेण्याचा, तरी पण हे लोकांनी काय लावलेलं आहे? काहीही सिस्टम, काहीही शासन प्रशासन हे लोकांच्यासाठी नाही आहे, हे मंत्री लोकांना असं वाटते. तो त्याच्या मी, अ, आज जे झालेलं आहे त्याच्या मी खूप, अ, खेद करते की नैतिकताच्या आधारावर काही झालेलं नाही, हकालपट्टी झाली.
भाजपचे मंत्री जयकुमार गोरे जे आहेत त्यांनी त्यांचे स्वतःचे विवस्त्र फोटो हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील जी सून आहे तिला पाठवलेले आहेत. एक महिला म्हणून आपण याकडे कसं पाहता?
खूप, अ, मतलब दुर्दैवी आहे. अ, भारत को माँ, मतलब भारत माता कहा जाता है, धरती को माँ, नदियों को माँ मानने वाला ये भारत देश, और जहाँ पे आज, अ, महाराष्ट्र से लेके दिल्ली तक बीजेपी की बीजेपीची सत्ता आहे, तो मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जे आमचे सी एम आहे आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी मी हात जोडून कडकडीची विनंती करते आणि तळमळतानी विनंती करते की माझ्याकडे पण जे मधुकरराव पिचड होते त्यांची बहूची माझ्याकडे कंप्लेंट आलेली आहे, तिच्यावर पण खूप अन्याय अत्याचार झालेला आहे. आणि तुम्ही जे गोरेच्या म्हणताय की त्यांची स्वतःची सूनला ती नेगेट फोटो पाठवलेले आहे आणि असे खूप काही मंत्री आमदार लोक आहे, खासदार लोक आहे ज्याचे असे महिलांवरती अत्याचार केले गेलेले आहे ज्यांच्याकडून. तो मी हात जोडून विनंती करते ये सरकारकडून की असे जे महिलांवरती अत्याचार केलेले ज्यांच्यावरती आरोपसुद्धा आहे त्यांना तुम्ही लवकरच लवकर हकालपट्टी करा, नाही तर मी लवकरच लवकर हे सगळी महिलांना घेऊन ज्यांज्यांवरती अत्याचार झालेले आहे त्यांना घेऊन मी खूप मोठं आंदोलन उभा करणार आहे.
धनंजय मुंडेंचा काल राजीनामा झाला, यानंतर त्यांची जी बहीण आहे पंकजा मुंडे त्यांनी देखील असं म्हटलं होतं की धनंजयने खरं तर शपथ घ्यायला नव्हती पाहिजे, त्याला मंत्री बनवायला नव्हतं पाहिजे. मात्र हे सगळं कुठेतरी आता फार उशीर होतंय असं वाटतं.
ॲक्टिंग करण्याची सवय आहे दोनों भाई भाऊ बहिणीला. तो आता एकदा पंकजाताई संतोष देशमुख भाऊचे घर नाही गेली. आज माझ्या इतके वर्षापासून तीन वर्षापासून इतका भांडण चालू आहे. माझी मुलगी वैभवी हे सगळे इतकी लहान लहान मुलगी त्याच्यावरती पंकजाताई काय बोलत नाही, त्यांच्या घर कधी गेली नाही तीन महिनेपासून आणि आता काल राजीनामा झाला तो ॲक्टिंग करण्यासाठी समोर आली. तो ये सगळी ॲक्टिंग आता चालणार नाही, क्योंकि मी पण मैदानात आहे. मी सगळ्यांना सुचवते आणि एक इंटिमेशन देते की आता तुमची ॲक्टिंग ये ना चालणार नाही, क्योंकि हे राजकारण आहे, तुम्ही पब्लिक फिगर आहे, तुम्ही जनप्रतिनिधी आहे, तुम्हाला तसंच वागावं लागेल. आणि पंकजाताईला निवडणुकीच्या अगोदर एक पत्रकारांनी जे कुमार जी आहे मठाचे त्यांनी एक प्रश्न विचारला होता, karuna munde पण उभे राहणार आहे, तो त्या माझं नाव काढताना पंकजाताई उठली होती आणि त्यांनी असं सांगितलं होता त्यांना की माझी तरी काय मान ठेवा, तिचं नाव तुम्ही माझ्यासमोर काढताय. अरे तुमची वहिनीचं नाव तुमच्यासमोर जरी काढला, अरे तुम्ही कधी आमचे घर येऊन तुम्ही कधी माझे मुलाबाळांना विचारलं नाही, तुम्ही बिन बापाचे बिन आईचे कसं जगताय. हां, वैभवी संतोष देशमुख भाऊची मुलगी, त्यांची बायको, त्यांची आई कडून जाऊन तुम्ही कधी विचारता नाही तुम्ही कसं जगताय. आणि ज्या वेळे सगळ्यांनी एकजूट होऊन धनंजय मुंडेच्या हकालपट्टी केली त्यावेळी तुम्ही समोर आता ॲक्टिंग करताय, रडताय, रडणं येत नाही तरी पण तुम्ही रडून दाखवताय लोकांना, अशी ॲक्टिंग चालणार नाही.
धनंजय मुंडेंचा काल राजीनामा झाला, यानंतर वाल्मिक कराडचा जो राईट हँड आहे कराड आहे त्यांनी जवळपास पाऊण तासापेक्षा अधिक वेळ जी ती धनंजय मुंडेंची भेट घेतली. अजूनही धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या संपर्कात आहेत असं काय म्हणताय?
संपर्कात तो राहावं लागेल मला असं वाटते. जसं की मी त्यांचे घरची आहे, त्यांची बायको आहे, तो जसं की बघितलेला आहे, म लहानपणापासून दोघे सोबत आहे, सगळ्यांनी बघितलेलं आहे. एक कंपनीमध्ये दोघी डायरेक्टर आहे आणि धनंजय मुंडेची जे दुसरी बायको आहे ते पण डायरेक्टर आहे. मी तो इतका पण म्हणते की जे जे लोक डायरेक्टर आहे ना, सगळ्यांची आहे ना प्रॉपर्टी आहे ना सीज करायला पाहिजे. जे जे डायरेक्टर आहे, जे जे लोक, जरी मी पण असेल तो न- जे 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 लोक डायरेक्टर आहे ना, सगळ्यांना का हे सगळे केसमध्ये हे चौकशी व्हायला पाहिजे सगळ्यांची. क्योंकि ये प- इतकी प्रॉपर्टी आली कुठून? ये तीन तीनशे टिप्पर, अं, हजार हजार कोटीची गाडियाँ कुठून आली? दोन दोन कोटीची गाडीमध्ये फिरताय. अरे बीडमध्ये बघा तुम्ही, नाली नाही आहे, नाली लोकांच्याकडे, मुलाबाळांचे असे हाल होते. बीडमध्ये शिक्षणच्या क्या क्या काय स्तर आहे माहिती आहे तुम्हाला? बीडमध्ये बीडचे जे मुलाबाळा शिक्षित आहे, जरी इंजिनियर हो आहे, डॉक्टर आहे, फार्मास्युटिकल इंजिनियर आहे, तरी पण त्यांना मुंबई आणि पुण्यासारखी सिटीमध्ये पाच हजार रुपयाची नोकरी मिळत नाही. अशी खालची पातळीवर करून ठेवलेला आहे बीड हे लोकांनी. आणि हे लोक म्हणताय अं, बीड जिल्हा मुंडेचा किल्ला, तो असा आहे का मुंडेचा किल्ला की ज्याच्यामध्ये तुमच्या शिक्षण पद्धती तुम्ही अशी करून ठेवलेली आहे, तिकडचे मुलाबाळांना फक्त पाच हजार रुपयाची नोकरी मिळते पुण्या आणि मुंबईसारखी सिटीमध्ये. फक्त मराठी शिकवतात तिकडे, मग शिक्षण पद्धती चांगली नाही आहे तिकडे. इंग्र अंग्रेजी हिंदी काय नाही अ, शिकवतात त्या त्याच्यामध्ये शिक्षण चांगली नाही आहे तिकडे.
सी आय डीकडून चार्जशीट दाखल करण्यात आलेली आहे. या टोळीचा प्रमुख सुदर्शन घुलेला दाखवलं आहे. यात कुठेतरी वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न होतोय. चार्जशीटमध्ये मुख्य आरोपी म्हणून देखील वाल्मिक कराडचा कुठेही उल्लेख नाही. तर खरोखर आपल्याला असं वाटतंय का वाल्मिक कराडला इथे शिक्षा होईल आणि संतोष देशमुखला न्याय मिळेल असं वाटतं?
नाही, काल पण मी चार्जशीट थोडंफार बघितलेली आहे, जसं की तुम्ही सांगितलेलं आहे, हे पॉईंट्स मी बघितलेले हे चार्जशीटमध्ये. तो तेच मला पण असं कळलं आहे की वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि कोण सुदर्शन घुले, कोण ते छब्बीस सत्तावीस वर्षाचा मुलगा ज्यांच्या समोर पूर्ण आयुष पडलेली आहे, त्यांची बायको असेल, त्यांची आई असेल, पूर्ण आयुष पडलेली आहे आणि हे म्हाताराला वाचवण्याचा प्रयत्न करताय कशाला? आणि त्याच्यासाठी पण मी आंदोलन करणार आहे, त्याची पण मी मागणी करणार आहे देवेंद्र साहेबजीकडून, आणि की त्यांना जे मेन आरोपी आहे आणि बाप तो बाप रहेगा. संतोष देशमुख हत्या प्रकरण बाद अ, न- जे पोलीस स्टेशनचे बाहेर बीडमध्ये बॅनर लावले होते वाल्मिक कराडचा मोठा फोटो फोटो टाकून की बाप तो बाप रहेगा, तो बाप तो बाप रहेगा, तो बाप को बाप रहने दो ना जेल में भी. वाल्मिक कराड बाप है ना, तो बाप को बाप रहने दो, बच्चों को क्यों बाप बना रहे हो? तो जो सुदर्शन घुले है ना, ते बच्चा आहे, ते मुलगा आहे, ते ते बाप नसतो, बाप बाप असतो. तो बापाला बाप असू द्या तुम्ही, तो जो मेन कल्प्रिट आहे वो वाल्मिक कराड ही आहे.
सातपुडा जो बंगला होता या बंगल्यामध्ये खंडणीची मागणी करण्यात आली होती आणि यामुळेच कुठेतरी आता धनंजय मुंडे यांना देखील सहआरोपी करा अशी मागणी होती, तर आपण देखील ही मागणी करणार?
सातपुडा जे बंगला आहे, मी असं क्लिअरपणे, क्योंकि मी खोटं काहीही बोलणार नाही. जरी धनंजय मुंडेची माझी दुश्मनी असेल तरी पण मी खोटं काहीही बोलणार नाही. जसं की मी आज गेले सत्तावीस वर्षपासून बघते, शासनचा जे बंगला आहे हे सगळं गुंड लोक धनंजय मुंडेचा फ्लॅट आहे पाली हिलमध्ये, ते तिकडे असतो. धनंजय मुंडे जे आहे तिकडे राहण्यासाठी तिकडे आहे पाली हिलमध्ये. आणि जे शासकीय बंगला आहे त्याचा जे वापर आहे ते दलाल लोक आणि गुंड गँग जे आहे ते लोक करत होते. तो बहुतेक जरी तिकडे झाली असेल तरी पण धनंजय मुंडे त्याच्यामध्ये होता हे मी एकदम स्पष्टपणे बोलू शकत नाही. क्यों? क्योंकि ज्या वेळे त्यांचे मोबाईल लोकेशन आपल्याला कळेल कुठे होती त्यावेळे हे सगळ्यांच्या समोर येऊ शकतात.
धन्यवाद ताई. या ठिकाणी karuna munde आमच्यासोबत होत्या, त्यांनी साम म्हटले आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे याच्यावरती चौकशी करून कुठलाही आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला सहआरोपी करता येणार नाही. जे काही आहे हे तपासाअंती सिद्ध होईल असं या ठिकाणी karuna munde यांनी स्पष्ट केलेलं आहे. कॅमेरा पर्सन महेंद्र समी, संजय गडदे, साम टीव्ही न्यूज, मुंबई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.